नमस्कार महाराष्ट्र. PM किसान योजनेनंतर शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने सुरू केलेली ही नवीन योजना आहे. सर्वांना मिळणार फायदा. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्र नमस्कार. PM किसानसह अनेक योजना सरकार शेतकऱ्यांसाठी राबवत आहे. देशातील कोट्यावधी शेतकरी PM किसान निधी अंतर्गत 19व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. अशा परिस्थितीत आता केंद्र सरकारने क्रेडिट गॅरंटी स्कीम पत हमी योजना सुरू केली आहे. याचा शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार. शेतातील पीक काढणीनंतर लगेच बाजारात विक्रीसाठी पाठवले जात नाही. अनेकदा बाजारात चांगला भाव मिळण्याची शक्यता शेतकरी वाट पाहत असतात. त्यासाठी धान्य घरीच साठवलेले जातात. मात्र पुढील पीक आणि खर्चासाठी शेतकऱ्यांसाठी पैसे उरत नाहीत. अशा परिस्थितीत शेतकऱ्याला नाईलाजाने कमी भावात धान्याची विक्री करण्यास भाग पडते. मात्र ही समस्या आता दूर होणार आहे. सरकार शेतकऱ्यांजवळ शेताजवळ धान्य साठवण्यासाठी इलेक्ट्रिक गोदामे उभारण्याची योजना आखत आहे. यासाठी मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद करण्यात आली आहे. केंद्रीय अन्नमंत्री प्रल्हाद जोशी यांनी सोमवारी इलेक्ट्रॉनिक गोदामाच्या पावत्यांचा लाभ घेऊन शेतकऱ्यांना पीक काढणीनंतर कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी 1000 कोटी रुपयाची क्रेडिट हमी योजना सुरू केली. बहुतेक बँका शेतकऱ्यांना कर्ज देण्यास नकार देतात. अशा परिस्थितीत धान्य गोदामाच्या पावत्यावर हमी देऊन बँकांकडून शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देण्याचा उद्देश या योजनेचा आहे. अन्न सचिव संजीव चोप्रा म्हणाले की सध्या 21 लाख कोटी रुपयाच्या एकूण कृषी कर्जापैकी कापणीनंतरचे कर्ज केवळ 40,000 कोटी रुपये इतके आहे. सध्या ENWR अंतर्गत कर्ज फक्त 4,000 कोटी रुपये आहे. पुढील 10 वर्षात कापणीनंतरचे कर्ज 5.5 लाख कोटी रुपयापर्यंत वाढेल अशी आमची अपेक्षा आहे. त्यांनी भर दिला आहे की लक्ष्य बँकिंग आणि गोदाम क्षेत्राच्या प्रयत्नांनी साध्य केले जाऊ शकते. तर गोदामाची नोंदणी वाढवण्याकरिता गरज किसान उपज निधी ऑनलाईन प्लॅटफॉर्म सुविधा सुव्यवस्थित करणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांमध्ये हमी भावाबाबत जागरूकता निर्माण करणे, डिपॉझिटरी शुल्काचे पुनरावलोकन करणे आणि सध्याच्या 5800च्या पुढे गोदाम नोंदणी वाढवणे यावरही सचिवांनी भर. तर ही एक चांगली योजना आहे, परंतु संपूर्ण भारतभरात याची राबवणे सुरू करणे गरजेचे आहे. सर्व क्षेत्रात महाराष्ट्रातील परिसरातही अशा प्रकारची गोदामे झाली पाहिजे असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते या योजनेबद्दल? आपले मत कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका आणि शेतकरी किंवा शेतकऱ्याचे पुत्र असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.